पु ल आणि वसंतरावांची घनिष्ठ मैत्री तर सर्वज्ञात आहे. सबकुच पुलं म्हणून गाजलेल्या गुळाचा गणपती चित्रपटातील सुप्रसिद्ध इंद्रायणी काठी हे गीत आपण जाणतोच. या गाण्याच्या रेकॉर्डिंगचं बजेट अगदी तुटपुंज होतं आणि त्यात रेकॉर्डिंगच्या वेळेला ऑर्गनवाला आलाच नाही. अशा वेळेला वसंतराव मदतीला धावून आले. या गाण्यातील ऑर्गन वसंतरावांनी वाजवला. इंद्रायणी काठीमध्ये काय सुंदर संगम आहे. पुलंचं संगीत, पंडित भीमसेन जोशी यांचा आवाज आणि वसंतरावांचा ऑर्गन. तबला, हार्मोनियम ही वाद्यसुद्धा वसंतरावांना अवगत होती. त्यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील क्रांती या विषयात पी एच डी केली. या विषयावर अनेक शिक्षण संस्थांमधून त्यांनी प्रात्यक्षिक सादरीकरणासहित व्याख्यानही दिली. मराठी नाट्यसंगीतांची वाटचाल हा मराठी संगीत नाटकांचा इतिहास उलगडून दाखवणारा त्यांचा कार्यक्रम खूप गाजला. हा कार्यक्रम प्रथम दिल्लीत रोज सहा तास याप्रमाणे सलग तीन दिवस सादर करण्यात आला होता. त्यांचा शिष्यवर्गही मोठा होता.